हे आदरणीय गिरीश भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये सर्व भारतीय जनता पार्टीची सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक इथे पार पडलेली आहे. आज आदरणीय गिरीश भाऊंनी सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहे की सर्व भारतीय जनता पार्टी ही आदरणीय आपले Mahayuti चे उमेदवार चंदू अण्णा सोनवणे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे आणि येणाऱ्या या पुढच्या 5-6 दिवसामध्ये पूर्ण ताकदीने BJP काम करेल. इथे चंदू अण्णा पण ह्या बैठकीमध्ये उपस्थित होते आणि तो शब्द सगळ्या कार्यकर्त्यांनी पण दिलेला आहे की पूर्ण BJP ही चंदू अण्णाच्या पाठीमागे उभी राहील आणि ही सीट जास्तीत जास्त मतांनी Mahayuti चे निवडून आणेल.
मुक्ताईनगरचं काय परिस्थिती आहे ताई?
मुक्ताईनगरला पण सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार हे Mahayuti च्या उमेदवाराच्या सोबत आहेत.
आहेत. या ठिकाणी आमचे उमेदवार चोपड्याला चंद्रकांत अण्णा आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी मी या ठिकाणी आलो होतो आणि त्यानिमित्ताने भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. पुढची रणनीती कशी असेल, निवडणुकीचा प्रचार योजना कशी राबवली जाईल, 3 दिवसामध्ये आपल्याला कसं काम करायचं आहे या संदर्भामध्ये सर्व काही चर्चा आमची या ठिकाणी झाली. आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की Mahayuti चाच उमेदवार आपल्याला खूप मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आणायचा आहे. चोपडा विधानसभा क्षेत्र म्हणजे हा भाजप युतीचा बालेकिल्ला आहे. सगळ्यात जास्त मतं लोकसभेलाही आपण अनेक वर्षापासून बघतात की या चोपडा विधानसभा क्षेत्रातूनच मिळत आहेत आणि म्हणून विधानसभेला सुद्धा आपला आमदार मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
भाऊ, का आपला संजय राऊत यांनी असं म्हटलं की महाविकास आघाडीचे 100% विजय होईल, Mahayuti चं सरकार येणार नाही, याकडे कसं पाहता?
ते नेहमीच म्हणतात, लोकसभेलाही म्हणत होते ते. तर आता निवडणुका झाल्या हरियाणामध्ये, तेव्हा त्यावेळेला ते तेच म्हणत होते की आता दोन्ही राज्यामध्ये सरकार येत नाही.
तर
कुठे काय झालं? संजय राऊत का काही ज्योतिषी आहेत का? त्यांना असं वाटत असेल पण ते बोगस ज्योतिषी आहेत. त्याचे सगळे सगळे दिलेले.
भाऊ, आज केंद्रीय गृहमंत्री यांचं देखील बॅग तपासली गेली निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडे.
मग काय त्यात वाईट काय आहे? आता माझी दिवसभरामध्ये 4 ठिकाणी डिकी उघडून तपासणी होते, मी तर कोणाला सांगत नाही. उगाच काहीतरी उद्धवजींनी मागच्या काळामध्ये माझी बॅग तपासली, माझी बॅग तपासली, तर काय फरक काय पडला? का तुम्ही काही जनतेपेक्षा वेगळे आहात का? इलेक्शन कमिशनचे निर्णय म्हणजे काय तुम्हाला लागू होत नाही का? कशासाठी एवढं अंगात आणायचं? आमची बॅग तपासली, आमची बॅग तपासली, तपासू द्या ना. आपण म्हणतात केंद्रीय गृहमंत्र्याची बॅग तपासली, गाडी तपासली, तपासू द्या. नियमानुसार काही ते काही चुकीचं नाही आहे, पण आम्ही अंगात आणत नाही. उद्धवजींची गाडी नुसती तपासली, डिक्की उघडली तर त्यांनी एवढं अंगात आणलं की जसं काय त्यांच्यावर काय अन्याय केला आहे का? तुमच्याकडे जर काही नाही आहे तर लोकांच्या गाड्या तपासल्या जात आहेत, आमच्या गाड्या तपासल्या जात आहेत. तुमची गाडी तपासली तर तुम्हाला एवढं वाईट का वाटतंय?
भाऊ, निवडणुकीनंतर राजकीय समीकरण बदलू शकता का?
काय बदलणार आहे? Mahayuti ची सत्ता येणार आहे ना परत.
पण CM पदासाठी देवेंद्र फडणवीस यांनी माघार घेतली की मी स्पर्धेत नाही, तर राजकीय
मला वाटतं हा सगळा निर्णय निवडणुकीच्या निकालानंतर होईल. आमची तिघांची अतिशय घट्ट अशी युती आहे. या निर्णय निकाल लागल्यानंतर दिल्लीमध्ये बसून होईल.
लाडके बहीण योजनेचा फायदा आपण महायुतीला होईल का?
आता बघा तुम्ही निकाल लागल्यानंतर काय होतं. तर समोर आता 4 दिवस राहिलेत निवडणुकीला, 23 तारखेला निकाल आहे. महायुतीची सत्ता येईल. या ठिकाणी आमच्या भगिनी असतील, शेतकरी असतील, तरुण असतील, तरुणी असतील, मजूर असतील, कामगार असतील, सर्वजण महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. कारण इतक्या लोककल्याणाच्या योजना, गरीब कल्याणाच्या योजना पहिल्यांदा राज्यामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत, आमच्या सरकारने आणलेल्या आहेत. त्यामुळे लोकांचा विश्वास हा महायुतीवर आहे, आमच्यावर आहे. त्यामुळे आपण बघा 23 तारखेला निकाल लागेल, तो अतिशय आश्चर्यकारक असेल. मोठं मताधिक्य अपेक्षेपेक्षाही जास्त मतदार म्हणजे आमदार हे आमचे निवडून येतील.
भाऊ.